आपल्याला खूप जास्त कमेंट येत होते की ताई, हातावरच्या चपातीचं पीठ कसं मळायचं ते एकदा व्हिडिओ बनवा ना. तर आता आम्ही काय रोज रोज हातावरच्या चपात्या खात नाही, कारण असं आहे की हातावरच्या चपाती खायला खूप चवदार लागतात, पण पीठ मळायला तेवढंच जास्त वेळ लागते. त्याच्यामुळं मी रोज काही बनवत नाही, महिन्यातून एक दोन वेळेस बनवते. तर चला म्हटलं आज मी इथे बनवत आहे हातावरची पातळ चपाती आणि त्याच्यासाठी मी इथे पीठ मळत आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे टोपलीमध्ये मी तीन वाटी पीठ घेतलं आणि दीड चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे. आता मीठ तुम्हाला मी चमच्यामधून हातावर पण तुम्हाला दाखवलेलं आहे, तर तेवढंच मीठ टाकायचं. आपण लाटण चपाती करतो त्याच्यामध्ये पीठ कमी जास्त झालं तरी चालते, पण हातावरच्या चपातीच्या पिठाला थोडं मीठ जास्त लागते, त्याच्यामुळे मीठ थोडं जास्त टाकावं लागते. इथे मी मीठ पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घेतलं. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून या पिठाला मळून घ्यायचं आहे. एकदाच पाणी टाकायचं नाही, जसं आपल्या पिठाला पाणी लागते तसं पिठावर पाणी टाकायचं आणि मळायचं. आता बघू शकता इथे आपल्याला पीठ जास्तीत जास्त बोटाने मळावं लागते, असं दाबू दाबून दाबू दाबून, त्याच्यामुळं हात पण खूप जास्त दुखते. म्हणूनच मी इथे हातावरच्या चपात्या जास्त करत नाही, कारण या पिठाला खूप जास्त मेहनत असते. पीठ मळता मळता आपल्याला दहा पंधरा मिनटं लागते आणि त्याच्यानंतर परत अजून दहा मिनटं त्याला झाकून ठेवून द्यावं लागते. तर असं करून अर्धा तास लागते हातावरच्या चपातीला च्या पिठाला आणि चपातीला. तर आता बघू शकता मी टोपलीमध्ये मळता जमत नव्हतं म्हणून मी ते ओटा धुवून घेतलं आणि त्याच्यावर थोडं पाणी टाकलं आणि हातावर पाणी घ्यायचं आणि दोन्ही हाताची बोटाची मुठ्ठी मारायची आणि त्या दोन्ही हाताच्या बोटाने या पिठाला मारू मारून दाबावं लागते. आता बघू शकता तुम्ही, आता आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. परत आपल्याला मळायचं आहे अजून. आता इथे अजून परत मी हाताला पाणी लावलं आणि दोन्ही हाताने पीठ मळायलो. तर असं करून आपल्याला दहा मिनटं असं पीठ लगातार मळून घ्यावं लागते. त्याच्यानंतर आपलं पीठ मळून जाते. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपलं बोट आरामशीर जातो, याचा मतलब पीठ आपलं थोडंसं नरम झालेलं आहे. परत मी मळून घेतलं. आता टोपलीमध्ये आपल्याला वरून हलकंसं पाणी लावून दहा मिनटं झाकून. पण माहेरीमध्ये गेलो तर आपल्याला जसं पाहिजे खायला तसं सगळं जागेवर भेटून जाते. मी गेलेली आहे माहेरीमध्ये आणि ताई बनवत आहे आमच्यासाठी इथे हातावरची पातळी चपाती आणि याच्याबरोबर बनवणार आहे गावरानी कोंबड्याचा रस्सा. गावरानी कोंबड्याचा रस्सा आणि हातावरची पातळी चपाती खायला खूप चवदार लागते. बघू शकता ताईनं पीठ किती पातळ मळालेली आहे आणि हातावर चपाती किती मोठी आणि किती पातळ सुद्धा बनवून घेतलेली आहे. आता मला झालेलं आहे एक वर्ष, एक वर्षापासून मी काय हातावरची चपाती बनवलेली नव्हती आणि पहिल्यांदा मी चपाती बनवली आणि माझी चपाती सुद्धा जमून गेलेली आहे आणि सगळे लोक बोलत होते तुला जमली. एकदा नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्या पण मिस्टरांना बनवून खाऊ घाला. आपण इंस्टावर सुद्धा एक दोन व्हिडिओ टाकलेले आहे आणि भरभरून आपल्या हातावरच्या चपाती लोकांना आवडलेली आहे. आता बघू शकता या चपातीला आपल्याला फोडून भाजायचं आहे. याच्यावर तुम्ही तीन चार पाच सहा किती चपातीपर्यंत टाकू शकता आणि त्याला फोडून भाजू शकता. इथे आपण तीन चपाती टाकलेली आहे आणि तिन्ही चपातीला फोडून आता आपल्याला फोल्ड मारायचं आहे. जसं आपण डोशाला फोल्ड मारतो तसंच याला पहिल्यांदा फोल्ड मारायचं आणि दुसऱ्यांदा एकदा मारायचं. याला तर म्हणतात हातावरची पातळी बाटीची जुडी. मला हातावरची पातळी बाटी खूप जास्त आवडते खायला. असेच आपले छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला फॉलो करा, तुमच्या फॅमिली मित्रामध्ये शेअर करा. सगळ्यांना धन्यवाद.